कोंबडी आधी का अंड आधी? या प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत अजून कोणालाच सापडलेलं नाही. जर तुम्हालाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल किंवा माहीत असेल तर नक्कीच कमेंट करा की कोंबडी अगोदर की अंडी अगोदर. देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. मजेशीर व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर असाच एक प्रश्न, जे कमर्शियल बॉयलर चालतात त्याच पद्धतीनं प्रायव्हेट लेअर फार्म चालतात. या लेअर फार्ममध्ये जे अंड तयार होतं हे अंड व्हेज आहे का नॉन व्हेज आहे याचं एक कोडं बहुतेक जणांना पडलेलं आहे आणि ते सुटता सुटत नाही. तर यातील फरक काय नेमका? लेअर म्हणजेच हा हायब्रिड पक्षी आहे, बरोबर? आणि ह्या हायब्रिड पक्ष्याला अंडी उत्पादनासाठी तयार केलेला आहे, बाहेरील ब्रीड आहे, हायब्रिड आहे, बरोबर? आणि यामध्ये फक्त मादीच असते आणि अंडे उत्पादन फक्त मादीपासूनच होते. कोंबडा तर काय अंडे देणार नाही, बरोबर आहे की नाही? मग असंही ब्रीड तयार केलेलं आहे की ज्यापासून पक्षी जन्माला आले, जे यांचे आईबाप आहे, जे ब्रीडर आहे, यांच्यापासून जे अंड मिळतं त्या अंड्यापासून जे पिल्लू तयार करतं, पिल्लू तयार झाल्यानंतर याच्यामध्ये सेक्सिंग केलं जातं. म्हणजे सेक्सिंग म्हणजे काय, तर नर आणि मादी हे वेगवेगळे केले जातात. आता हे काम खूप हाय लेवलच्या डॉक्टरचे आहे की ज्यांनी आपलं शिक्षण त्या लेवलनं केलेलं आहे, तेच फक्त टेक्निकली नर आणि मादी वेगळं करू शकतात. त्याच्यामध्ये बी साधारणतः 2-5% नर हे येतातच शंभरामागे, पण जवळजवळ 95% हा रिझल्ट पुरेपूर येतो. नर आणि मादी ही वेगळी होते. मग ती लेअरमध्येच काय, पण आपल्या देशी कावेरीमध्ये आपल्याला करता येते किंवा कुठलंही ब्रीड असेल जे अंडी हॅचिंग झालेली आहे त्यामधून हे ब्रीड वेगळं केलं जातं आणि नर आणि मादी वेगळी केली जाते. तर मग साधारणतः आपल्याकडं जी कॉकरेल म्हणून येतात तो याच्यातलाच नर. स्वस्त नाही, हे फेरीवाले असतील, विकणारे टोपले बॉक्समध्ये, इतरत्र जे घेऊन फिरतात स्वस्त 8 रुपये 10 रुपये जे कलर मारलेले पिल्लं येतात आणि पूर्णतः ते सफेद निघतात. तोरा मोठमोठाला होतो, त्याला वजन काही फारसं होत नाही, 1.25 किलो जास्तीत जास्त 4-5 महिने ते सांभाळल्यानंतर होतं. मग बरेचसे लोक घेतात 50, 100, 200 पिल्लं असे घेतात, हे फेरीवाले घेऊन येतात. मग ते कॉकरेल म्हणून ते तयार होतं आणि नर ते विकले जातात खाण्यासाठी, चांगली डिमांड आहे त्याला. पण आपल्यापेक्षा जळगाव, खानदेश ह्या पट्ट्यामध्ये जास्त विक्री होते, या पक्ष्यांना जास्त डिमांड आहे. काय होतं मग, ही मादी आहे तर ही मादी वयात आल्यानंतर बिना सेक्सिंग अंडे द्यायला स्टार्ट करते. म्हणजेच थोडक्यात अंडे देणं यामध्ये कोंबड्याचा कुठलाही रोल नसतो. लक्षात घ्या मित्रांनो, बऱ्याच लोकांना माहीत नसतं कोंबडा असेल तरच अंडे देईल, नाही, बिलकुल नाही. कोंबडा आणि अंडे देणं याच्यात काहीही संबंध नाही. पण अंडे दिल्यानंतर जर त्या लॉटमध्ये कोंबडा असेल तर त्या अंड्यामधून पिल्लू निघेल आणि जे लेअरचे अंडे आहे की ज्यांच्या मागं कोंबडा नाही त्या अंड्यामधून पिल्लू निघणार नाही. आलं लक्षात? म्हणजे जीव जन्माला यायचा असेल तर नर आणि मादीचं मिलन झालं, मग तो कोंबडा कोंबडी असेल कोणी असू द्या, तरच त्याच्यापासून जीव जन्माला येईल. बाकी अंड देणं हे कोंबडीचं नैसर्गिक काम आहे आणि त्याला कोंबड्याची गरज नाही, बरोबर. मेल आणि फिमेलची मीटिंग झाल्यानंतर जे अंड मीटिंगनंतर जे अंड कोंबडी देईल 1-2 दिवसामध्ये, तर त्या अंड्यामधून जीव जन्माला येईल. आणि जीव ज्या अंड्यात आहे ते मांसाहारी, पण ज्या अंड्यात जीव नाही म्हणजे टिफिनचा बॉक्स, त्यात जीव नाही, लेअरमध्ये जीव नाही, म्हणून ते व्हेजमध्ये येतं. आता आपल्याकडं फक्त अंड म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, म्हणून लोक विचार करतात. पण बाकी लेअरच्या अंड्यामध्ये जीव नाही, त्याच्यातून पिल्लू हे 1000% सांगतो मी निघू शकत नाही. पिल्लू जन्माला यायचं असेल तर कोंबड्यांमागे कोंबडा हा पाहिजे. मग 10 कोंबड्यांमागे एक कोंबडा जरी असेल आणि मीटिंग त्यांची झाली तर त्यानंतर 4-5 दिवसामध्ये जे काही अंडा निघेल त्या अंड्यामधून पिल्लू ही 100% निघणार. आणि लक्षात, हा बिझनेस पॉईंट आहे. कारण त्याच्यातून अंड्यामधून पिल्लूच काढायचं नाही तर कोंबड्याची गरज नाही ना, बरोबर आहे की नाही? ही गोष्ट लेअरमध्ये आहे म्हणून ते अंड व्हेजमध्ये येतं. बाकी याचा शोध कोणालाच लागला नाही का कोंबडा आधी का कोंबडी आधी, आणि तो लागणार पण नाही अशी माझी शक्यता आहे. आपली काय असेल नक्कीच कमेंट करा. मग काय झालं, लेअर फार्म म्हटलं तर हा एक खर्चिक बाब आहे आणि रुपया 50 पैशावरती हा धंदा आहे, पण क्वांटिटीत आहे. ज्याच्याकडं भांडवल आहे, भांडवलाची उपलब्ध आहे, त्या व्यक्तीनं लेअर फार्ममध्ये एंट्री केली, फार्म बांधले, डबल मजले फार्म झाले, पूर्ण स्लॅबचं काम असतं, केजेसचं काम असतं आणि रेडी बर्ड जे आणतात, म्हणजे या पक्ष्यांचा अंड्या देण्याचा कालावधी पण खूप जास्त असतो.
साधारणतः हे पक्षी आणल्यानंतर 2-2 वर्षापर्यंत सांभाळले जातात. 4 महिन्याचा किंवा 100 दिवसाच्या पुढं 120 अशा पिरियडनं तो पक्षी आणला जातो. 15-20 दिवस ठेवल्यानंतर छोटे छोटे अंडे चालू होतात आणि हळूहळू हळूहळू 15, 20, 22, 23, 5, 6, 7 अंडे झाल्यानंतर याची साईज चांगली येते आणि हा माल खाण्यासाठी चांगला आहे, म्हणजे चालल्या जातो खाण्यासाठी. याच्यामध्ये बेनिफिट आहे, तोटाही आहे. पण जसे रेट मार्केट चालेल याच्यामध्ये मग मायनसमध्ये कार्यक्रम चालतो, 50 पैसे, 80 पैसे. म्हणजे काय होतं, बेनिफिट पण आहे, चुनौती आहे. पोल्ट्री व्यवसाय म्हटलं का रिस्क आहेच, पण फायदा आहे. आणि याच्यामध्ये काही आजार वगैरे आले, अँटीबायोटिक्स देणं, कोंबड्यांचा मृत्यू होणं, मोर्टॅलिटी, म्हणजे कोंबड्यांची जीविका सुरक्षित ठेवायची असेल तर त्याला त्या पद्धतीने ट्रीटमेंट करून ह्या गोष्टी केल्या पाहिजे. मिस्टेक प्रॉब्लेम तिथं येता कामा नये. वॅक्सिनेशन वेळेवर करणं गरजेचं आहे. आणि कधी कधी काय होतं, कुठलाही वार्ता झाली, प्रॉब्लेम आले, आता कोरोना आला, मग कोंबड्या मेल्या, कोंबड्यांच्या चिकनमुळं आलं, असे बरेचसे काही काही व्हायरल झालं. मग बर्ड फ्लूची कुठंतरी अफवा निघाली, झालं लगेच कोंबड्यांकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन वेगळा होतो. पण महत्त्वाचा विषय, आता बोलता बोलता हा विषय समोर आला, तर बर्ड फ्लू हा शक्यतो कोंबडीपासून नाही सुरुवात, लक्षात घ्या. बर्ड फ्लू त्याचं नावच असं आहे, कुठल्याही बर्डमध्ये तो येऊ शकतो. म्हणजे जंगली पशुपक्षी असेल, आपल्या फिरणारे आसपासचे पक्षी असेल, कुठल्याही पक्षाला कुठलाही फ्लू झाला आणि त्याचं जर व्हायरलमध्ये रूपांतर झालं आणि तो कोंबडीपर्यंत आला आणि त्याचं इन्फेक्शन झालं आणि टेस्टमध्ये ते साध्य झालं तर बर्ड फ्लू आहे, तर बर्ड फ्लू आपल्याला म्हणता येईल. बाकी त्याच्यापासून आपल्या सामान्य जीवजंतू म्हणजे माणसाला काही धोका नाही आहे. बर्ड फ्लू आलेल्या फ्लॉकमधलं चिकन जे 100 डिग्रीपर्यंत शिजवलेले, उकळलेले, त्याच्यात कुठला जीवजंतू जिवंत राहील का? काही शक्यच नाही. त्याच्यामुळं बर्ड फ्लू आला तर घाबरण्याचं कारण नाही आणि ह्या गोष्टी कॉमन झालेल्या आहेत, त्याच्यामुळं काही विषयच नाही. आलं लक्षात? हा, अंडं बी आपण उकळून खाल्लं, भाजी करून खाल्ली, एवढ्या टेम्परेचरमध्ये आपण अन्नधान्य असेल, अंडे असेल, मांस मच्छी शिजवून खातो, तर त्याच्यामध्ये कुठलाही जीवजंतू जिवंत राहू शकत नाही. 100 डिग्रीच्या वरती टेम्परेचर निघून जातं. आणि महत्त्वाचा विषय, अंड ही व्हेज नॉनव्हेज आहे. मग प्रत्येकाचा विचार करण्याची पात्रता, वैचारिक पातळी ही वेगवेगळी आहे. फक्त अंड आहे आणि अंड मांसाहारी आहे असाच दृष्टिकोन आपल्या जनसामान्यांचा आहे. म्हणून ज्याचा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन काय कल आहे त्या पद्धतीनं अंड्याकडे ते बघितलं जातं. पण व्हाईट अंड हे असं आहे की ज्याच्यामध्ये जीव जन्माला येत नाही, त्याच्यामुळे तो व्हेजमध्ये मोडतो. याच्या मागं सायन्स आहे, लक्षात घ्या. मी सांगतोय म्हणून नाही, पण मी त्या गोष्टीवरती अभ्यास केला म्हणून तुम्हाला सांगतोय. बाकी आपल्या देशामध्ये प्रोटीनचा मुख्य स्रोत जर म्हटलं तर अंडे आहे, त्याच्या पाठीमागं मांस म्हणजे चिकन आहे. म्हणजे 1/3 हिस्सा प्रोटीनचा आपल्या देशाचा नॉनव्हेजमध्ये आहे. इंडियामध्ये मीट, अंडी या माध्यमातून प्रोटीनची कमतरता ही पूर्ण केली जाते. तर बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कोंबडी आधी अंडा आधी नक्कीच याचं उत्तर कमेंटमध्ये द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.